Audio Jungle. Audio Jungle.
सर्वांना माझा नमस्कार. प्रथमतः मी ओळख सांगते का योगेश गाडगे हा माझा भाऊ आहे आणि मी त्याची बहीण आहे. आणि पिक्चर रिलीज झाल्यावरती मी आज पिक्चर पाहायला आले आहे. याच्या अगोदर मला थोडीशी पिक्चरविषयी आयडिया होती, पण पूर्ण पिक्चर माहीत नव्हता मला. तर मी आज पूर्ण पिक्चर पाहून मला इतकं छान वाटलं आणि मला आज खूप अभिमान वाटतो का माझ्या भावाच्या कष्टाला कुठेतरी यश आलं. तो खूप दिवसापासून संघर्ष करत होता, त्याच्या संघर्षाला आज यश आलं. ह्या गोष्टीचं मला फार म्हणजे खूप म्हणजे खूप अभिमान आहे. आणि यातून मला फक्त एकच सांगायचं आहे की परिस्थिती कशी असो, गरीब असो, श्रीमंत असो, माणसाने परिस्थितीनुसार समोरच्या व्यक्तीला त्या व्यक्तीचा विचार करायचा नसतो, तर त्याच्या कष्टाचा विचार करायचा असतो. त्यांनी त्याचं जीवन किती संघर्षातून जगलंय या गोष्टीचा विचार करायचा असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का कुठलीही व्यक्ती असो, अपंग असो किंवा बोलता न येणारी जरी असो, तरी पण त्या व्यक्तीचा आपण कधीही तिरस्कार करू नये आणि त्याच्या व्यंगावरती हसू नये, ही सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट का हा माझ्या भावाचा पिक्चर सगळ्यांनी आवर्जून पाहावा आणि त्याला सपोर्ट करावा, हीच तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे.